नमस्कार, मी मंजू आणि माझ्या अंजली ॲक्टिव्हिटी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे, आज तुमच्यासोबत शेअर करत आहे आलूची आणि मेथीची मिक्स भाजी. तर हे बघा, इथे मी आलू कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत 4-5 आणि आता ते मस्त असे उकळून झालेले आहेत. आता त्याचे मी सालं काढत आहेत अशा तऱ्हेने. हे बघा, आता सालं काढून पूर्ण झालेले आहेत. तर आता त्याचे मी अशा तऱ्हेने काप करून घेते, एकाचे 4, असे जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, अशा तऱ्हेने मी त्याचे काप करून घेत आहे. तर आता इथे घेत आहे मी 2 कांदे आणि ते पण अशा तऱ्हेने बारीक चिरून घेते. तर हे बघा, इथे आपले पूर्ण दोन्ही कांदे चिरून घेतलेले आहेत मी. आणि इथे बघा मी घेतलेले आहेत लसूण सांबार आणि मिरच्या 4-5, सांबार, मेथी आणि बारीक चिरलेला कांदा. तर आता आलं लसणाची इथे मी पेस्ट करून घेत आहे.
आणि हे बघा, ही आहे मेथी.
तर हा मी अशा तऱ्हेने पेपरमध्ये ठेवत असते, तर खूप छान राहतो फ्रीजमध्ये. प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगेत ठेवल्यापेक्षा अशा तऱ्हेने आपण जर पेपरमध्ये गुंडाळून ठेवला तर आपली मेथी फ्रेश राहते. प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगमध्ये ती घामिसते तर बेकार होऊन जाते. तर आता इथे मी कापून घेतलेली आहे, चिरून घेतलेली आहे मेथी. तर आता मी गॅस पेटवून घेते आणि त्यावरती पॅन ठेवते आणि थोडंसं तेल टाकते, 2 चमच. तर इथे 2 चमच तेल टाकलेलं आहे आणि चांगलं तापलं की त्यामध्ये टाकायचं आहे जिरं. तर तेल तापेपर्यंत मी इथं मसाले काढून घेतलेले आहेत, तिखट, मीठ, हळद, मसाला. तर हे बघा, आपलं तेल चांगलं तापलेलं आहे आणि त्यामध्येच मी टाकत आहे जिरं आणि कांदा. कांदा आपल्याला सर्वात पहिलेच टाकायचा आहे, कारण की तेलामध्ये त्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे.
तर हे बघा, आपला कांदा चांगला परतून झालेला आहे आणि त्यामध्येच मी टाकत आहे आलं लसूण आणि सांबार मिरचीची जी मी पेस्ट केली होती ती पेस्ट इथं टाकलेली आहे आणि ती पण अशा तऱ्हेने तेलात चांगली भाजून घ्यायची आहे, नाहीतर मग ते कच्चीच राहते. तर ते पण मी अशा तऱ्हेने छान अशी भाजून घेतलेली आहे आणि त्यामध्ये तिखट मीठ काढून घेतलेलं होतं ते टाकलेलं आहे आणि आता टाकलेले आहेत त्यामध्ये आलू उकळलेले आणि ते पण अशा तऱ्हेने आपल्याला परतून घ्यायचे आहेत चांगले. म्हणजे सगळं जे मिश्रण आहे मसाल्याचं ते आपल्याला पूर्ण अशा तऱ्हेने फिरून घ्यायचं आहे. तर आता त्यातच मी टाकणार आहे सांबार. तर आता मी मेथी टाकलेली आहे आणि मेथी टाकून आपल्याला हे सर्व मिश्रण अशा तऱ्हेने फिरून घ्यायचं आहे. तर इथे मी आता चांगल्या तऱ्हेने मिक्स करून घेते आणि नंतर मग 5-10 मिनटं हे वाफवून घेते आणि नंतर 5-10 मिनटांनी मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.